सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, जिल्हा अंतर्गत बदली दोन हजार पंचवीस प्रक्रिया सुरू झालेली आहे. टप्पा एकमध्ये संवर्ग एक, संवर्ग दोन आणि आता संवर्ग तीन यांची बदली प्रक्रिया जवळपास संपूर्ण पूर्ण झालेली आहे. तर आता लवकरच बदली पात्र किंवा संवर्ग चार बदली शिक्षकांना बदली फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तत्पूर्वी संवर्ग चारमधून जर आपल्याला बदली घ्यायची असेल किंवा आपण बदली पात्र असतील तर कशा प्रकारे आपण फॉर्म भरायचा आहे, बदली फॉर्म भरताना कोणते महत्त्वाचे मुद्दे आपण लक्षात घ्यायचे आहेत, जर आपण एक युनिट असतील तर कशा प्रकारे प्राधान्यक्रम द्यायचा आहे आणि एक युनिटची बदली कशा प्रकारे केली जाणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यांचा एक युनिट आहेत अशा बाबतीत कोणते महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यायचे आहेत ते आता आपण समजून घेऊया. पहा, बदलीपात्र राऊंडमधील एक युनिटसाठी आपण स्पष्टीकरण देत आहोत या ठिकाणी. एक, दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदली पात्र शिक्षक किंवा बदली पात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. त्यानंतर दोन, बदली पात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदली पात्र शिक्षक असेल, बदली पात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरी सुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकता. तीन, वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता दोघे शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळामधील अंतर हे तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. चार, एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदली पात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्षे सेवेची अट नाही. पाच, जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदली पात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवा ज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरिता अर्ज भरावा लागेल. सहा, दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल अशा वेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराचा सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरता विचारात घेतला जाणार नाही. सात, बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्यांचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्याच्या जोडीदारांनाही आपल्या सुरक्षिततेसाठी पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. आठ, एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एका शाळेवर जर दोन रिक्त जागा असेल तर सिस्टीम तो देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही तीस किलोमीटर परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. नऊ, पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदली पात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. पुढे दहा, एक युनिटकरिता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र असतानाही त्यांच्या प्राधान्यक्रमातून शाळा मिळाली नसेल व त्यांची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिली नसेल तर अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल. अकरा, पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरिता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार दोघांनाही त्यांच्या प्राधान्यक्रमातून बदली दिली जाईल. तर अशा प्रकारे वरील सर्व मुद्दे हे एक युनिटचे जे शिक्षक लाभ घेणार आहेत संवर्ग चार मधून किंवा बदलीपात्र शिक्षक या संवर्गामधून त्यांच्यासाठी या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. तर आपण सर्वांनी संवर्ग चार मधून किंवा बदलीपात्र शिक्षक या संवर्गातून अर्ज भरताना वरील सर्व मुद्द्याचा विचार करायचा आहे आणि आपला फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संवर्ग चार मधून किंवा बदलीपात्र शिक्षक संवर्गामधून बदली करण्यापूर्वी कोणत्या महत्त्वाच्या बाबी विचारात घ्यायच्या आहेत, तसेच एक युनिट म्हणून जर आपण बदली अर्ज भरणार असतील तर कोणत्या मुद्द्याचा विचार करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.